तुझे हाती.
मज सोडवी दातारा, मज सोडवी दातारा.
हो हो. वा वा. कर्माची तुमरती पाप पुण्य तुझे हाती मज सोडवी दातारा, कर्मापासून दुसरा करीशी अंगीकार तरी काय माझा भार जीवीच्या जीवनात तुका म्हणे नारायणा. मज सोडवी दातारा कर्मापासून दुसरा. इथं बसलेले पैकी मिलिटरी मॅनची आई कोण आहे ज्यांचा मुलगा मिलिटरी मॅन आहे?
असेल तर वर हात.
असेल कोणी तर बोटवर करा. आई आहे कोणी? नाही. बरं, बहीण कोण आहे का? बहीण ज्यांचा भाऊ मिलिटरी मॅन आहे असं आहेत ना? आईसाठी टाळ्या वाजवा. वा, गोड काम आहे, चांगलं आहे. आणि महाराज एखादी बहीण सुद्धा स्वाभिमान असतं, माझा भाऊ मिलिटरी मॅन आहे. पोलिसाची आई कोणी आहे का ज्यांचा मुलगा पोलीस आहे? आ नाही? मग हे कुणाच्या आई सगळ्या आहेत? आहेत आहेत, हा एक आहेत ना. वा वा, चांगलं काम आहे. पोलिसाचे काम माहिती आहे का? दोनच माणसे महाराष्ट्राला पोलीस सांभाळतात आणि भारताला जवान सांभाळतात. हो, झोपताना झोपताना जवानांचं नाव घेत जावं आणि जेवताना शेतकऱ्याचं किसानाचं नाव घेत जावं. शेतकरी नसेल तर जेवण मिळणार नाही, पण लोकांना त्याची जाण कळत नाही, त्याला काय करा. शेतकरी जीवन आहे म्हणून जेवण आहे, अन्न आहे, आणि जवान आहेत म्हणून जीवन आहे. मी रोज महाराष्ट्रामध्ये फिरताना आम्ही मिलिटरी मॅनच्या माता पित्यांचा सत्कार करत असतो. महाराज पोलिसाचं सुद्धा काम चांगलं आहे. रात्रीच आमची गाडी पोलिसांना अडवली, मग म्हणलं गाडीचे काच काळे, पाचशे रुपये द्या. मी त्यांना हजार रुपये दिले. ते म्हणले कशाचं? म्हणलं मी काळा आहे. साहेब नुसतं माझ्याकडे पाहायचं. म्हणले कुठले तुम्ही, लय बोला ते. म्हणलं मी शिर्डीचा आहे. आता मी संगमनेरला म्हणलं असतं, परळीला म्हणलं असतं तर ती बोललं असतं का? मी म्हणलं शिर्डीच आहे. ते म्हणले शिर्डीची? <laughs> वा बरं झालं, बाबाकडेच चाललेत का? म्हणलं मग ते म्हणलं पाचशे रुपये देऊ नका, एवढे दोन हजार रुपये घ्या आणि बाबाच्या दानपीठ टाका. मला म्हणलं <laughs> मी एवढा इमानदार आहे का? <laughs> आळाफाट्यातून गाडी इकडे निघालो, मला महाराज म्हणले शिर्डीला जायचं का? म्हणलं कशाला?
ते म्हणलं रात्रीचे दोन हजार रुपये टाकाय. मी म्हणलं तुला कळतं का बाबा कट्टा सोडून बाबाला दोन हजाराचं करायचं काय? ते म्हणलं पण या दोन हजाराचं काय करायचं? मला हजार हजार वाटून घ्यायचे, काय करायचं दोन हजाराचं? पैसे कोणाला लागतात? माणसाला लागतात का देवाला लागतात? पण माणसाला पैसे लागतात.
हम्म.
अवघ्या लोकांनी असा भ्रम केलाय देवाचे दानपीठ टाकायचं. नाही नाही नाही, देवाला भाव पाहिजे.
वा.
देवाला काय पाहिजे? भाव. नारळ खातो का देव? अख्खं घरी नेतो आणि तुकडा ठेवतो. किलोभर पेढे घेतले आणि एक ठुला, अख्खा घरानं आणला.
हम्म.
देवीचं नाव करून बकरू कापलं, मुंडकं ठुलं, कोंबडं ठेवते लोक, मुंडकं, चुची, कोंबडीचे पाय, पक. तुमच्याकडं नसन ते. तुमचे माणसं बरेच माळकरी दिसतात.
हम्म.
इथं धरण आहे ना एक मोठं इथं, हा लय चांगलं मोठं धरण आहे.
हो. येड येडगाव.
एक पेलं बिलं गेलं धरणावर. ते म्हणलं आता काय न्यावा धरणावर. त्यानं पत्नीला फोन केला, काय आणू धरणावर? ते म्हणले तुम्हाला अक्कल आहे का, आणा की दोन तीन मासे. त्यानं दोन मासे आणले. बायकोला म्हणला शिजून ठेव, आम्ही आलो पिऊन थोडं. ती गेले प्यायला, तो एक त्यानं जोडीदार घेतला आणि दोघंही आले. बाईला वाटलं कसे लागतात बघावं, तिनं दोन्ही खाल्ले. ते आल्यावरती बसले. ते म्हणलं झालं का तयार? ती म्हणली बाया त्याला काप आहे काही नाही हो. ते म्हणला सुरी नाही का ती चाकू? ती म्हणली त्याला धार नाही. ती म्हणली धार घेऊन ये त्याला, जा घासा. ती चाकू घेतलं ती ती गेलं नवरा घासायला. तर बाई मध्ये गेली आणि त्या पाहुण्याला म्हणले कशाला आलात? ते म्हणलं जेवाय आलो. ते म्हणले तुम्हाला माहिती का आमच्या बोरचं पाणी गेल्यामुळं आम्हाला भक्तांना सांगितलंय पाहुणा घरी बोलवा, त्याचे दोन कान कापा आणि बोरमध्ये टाका. अशी बाई पाहुण्याला म्हणली. पाहुण्याने धोतर हातात धरलं. आता बाईनं गप मरावा का? बाई नवऱ्याकडे गेली, म्हणली पाहुणा आणायचं तर नीट आणायचं. त्याला म्हणले शिजवून खाऊ घालतात, ते माशी घेऊन पळत आहे. आता ही पेलेलंच होतं, यानं सुरा हातात धरून लागलं त्याच्या मागून. ही मागून आरडायचं, अरे थांब अरे थांब. ती म्हणायचं मला माहिती कोणत्या अवलंबीचा येतो. अरे हे म्हणायचं तुझ्याकडे दोन आहे, मला एक तरी दे. त्याला वाटायचं कान मागत आहे. ते थांबलंच नाही, जीव काढीत पळायचं ते.
झालं झालं झालं.
ही कीर्तनातलं सार आहे. आम्ही असं नाही कीर्तन कराय, पण तुम्हाला सांग का बाबा, तुम्ही म्हणता महाराजांनी असं कीर्तन का केलं? हे सगळा मंडप आहे, हे सगळा प्लेट, हे प्लेन आहे ती. पण हे जर झालर नसती ना कडची, याला किंमत असते का?
वा. नाही.
मग सिद्धांत म्हणजे हे आणि ते झालर म्हणजे दृष्टांत.
वा.
ते नाही ना याला किंमत नाही. पण दृष्टांताची जोड नसेल ना तर जीवनच नाही. पाहिजेच थोडं कवायला. आणि त्याच्यामुळं काय होतं, सध्या आमचं मार्केट बरं आहे.
आणि सहज सांगतो की तुम्ही हसावं म्हणून बोलत नाही, माणसाने प्रसन्नच राहिलं पाहिजे. काय खरंय, नको खेद करू कोण त्या एक उगाच चुली पुढं बसलो होतो, चुली पुढं, चूल कळत ना तुम्हाला, चुली पुढं बसलो होतो, चुलीला तंगडे लावून, आणि तंगडे लावले म्हणत होतं <laughs> यावर्षी देवेंद्र फडणवीसचं काय होतं काय ना.
गोष्टीचा.
त्याची बायको म्हणली तू तंगड जळण, <laughs> तू तू इथं चुलीला पाय लावून बसलाय चालला बोलायला. ते कुणी बोलावा, ते त्या क्षेत्रातल्या माणसाने. म्हणून या निमित्तानं तुमच्या या जुन्नर तालुक्याला एक वेगळं वैभव आहे. हिंदवी स्वराज्याची स्थापना करणारे राजे शिवाजी ह्या दैवतच इथं जन्माला आलं. आणि नुसतं जन्माला नाही आलं तर क्रांतिकारक विचार म्हणून महाराष्ट्राचं एक आराध्य दैवत म्हणून सुप्रसिद्ध झालं की ज्यांच्या नावाला उभ्या महाराष्ट्रात नाही, भारतात नाही तर जगात लोक ओळखतात. असं सुपुत्र ज्या मातेने जन्माला घातला त्या आऊसाहेबांच्या जीवनामध्ये आऊसाहेबांना कसा फरक घडवला, काय जीवन असेल, सुरांच्या वीरांच्या सगळ्यांच्या गोष्टी सांगितल्या असत्या त्यावेळेस त्या मात. आणि म्हणून धन्य माता पिता काय कुस असेल की राजा जर जन्माला आलं नसतं ना आपण कोणीच नसतो.
तयाचे.
राजा होतो म्हणून आपण आहे. आज सुद्धा तेच झालंय. आता आता भरभराटीने लोकसंख्या वाढत चालली. राजांच्या नावाचं लोकांनी भांडवल केलं पण अधिकार त्यांना मिळाला. आपले दोन हम दो हमारा एक, आणि त्यांचे असे वाढत चालले, हम दो हमारे पन्नास, पंचवीस, तीस, पंचेचाळीस. एकाला आमच्याकडे पाच बायका आहेत आणि पन्नास पोरं आहे.
माझं.
काय माजलगावला ओ पंचेचाळीस मुलं आहे आणि पाच बायका आहे, गडी एक, पण पोरं घरी नाही. प्रत्येक राष्ट्रात आहे, जिल्ह्यात नाही, राष्ट्रात. काय क्वालिटी आपले माणसं, आपले हम दो हमारा एक. कशाला चांगले दहा बारा पोरं पाहिजे, आता कुठून आणावं? आणि म्हणून जाता जाता मागणं मागतो, लय बोललो, मला माफ करा. शेवटचा मुद्दा, ह्या माऊल्यांचा सत्कार होईल. दोन्ही आई आहे तिथं. का करायचा सत्कार? की तुमच्या गावातर्फे, या ट्रस्टतर्फे, सगळ्यांतर्फे. तुम्हाला माहिती का, देशासाठी लढणारे जवान लय महत्वाचे. अरे काय कमी केलं त्यांना आपल्यासाठी. एक अशी रात्र उजळली, सकाळी सकाळी स्कॉर्पिओ गाडी एका गाडीला येऊन धडकली. भारताचे पंचेचाळीस जवान शहीद झाले. भारतातल्या जवानांनी संकल्प केला हे बलिदान व्यर्थ जाणार नाही, असा एक संकल्प केला आणि सव्वीस तारखेला एक झटका दिला. सकाळी सकाळी एका झटक्यात साडेतीनशे मारले. स्वागत करायला पाहिजे त्यांचं, करायलाच पाहिजे. भारताच्या जवानांनी साडेतीनशे एका झटक्यात मारले, तरी भारतातले काही दरिद्री म्हटले पुरावा दाखवा. मी म्हणतो ह्यांना नेऊन तिथं पुरावा, फक्त मुंडके उघडे ठेवा. अरे खात्या इकडं कनात्या तिकडचं. जाता जाता स्वाभिमान पाहिजे म्हणून मागणं मागतो. एक सुंदर गीत आहे बघा त्यांच्यासाठी. मेरे वतन की लोगो जरा आंखों में भर लो पानी, जो शहीद उनकी जब देश में थी दिवाली, वो खेल रहे थे होली, जब हम बैठे थे घरों में, वो झेल रहे थे गोली, कि धन्य उनकी जवानी, क्या लोग थे वो अभिमानी, जो शहीद हुई उनकी जरा याद करो कुर्बानी. आई या पुढं, त्या पलीकडचं माता बहीण बाई या, ताई तुम्ही पण या, या इकडं. आणि दोन नारळ आणा, नारळ आहेत ना, पटकन आणा, इथं पुढंच आहेत, या.
काय ते समोर आणले.
वा बरं झालं. यांचा सत्कार करायला दोन महिला दुसऱ्या या, या उठा. आम्ही तोपर्यंत एक गीत म्हणतो. हर कदम अपना करेंगे ही वतन तेरे लिए, दे दिया है जान की ही वतन तेरे लिए. ओ, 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 ओ. धन्यवाद. या दोघी माऊल्यांचा सत्कार दोन माऊल्या करत आहेत. हा सत्कार होत असताना आपण सगळ्यांना संकल्प करायचा की आपल्या भारताच्या जवानांना उदंड आयुष्य मिळावं. हे दोन्ही माऊले आहेत की त्यांनी हा फोटो काढा, दोन मिनिटं थांबा, अजून त्यांचा ताईचा पण सत्कार करा. सगळ्यांनी जय जयकार करायचा मोठ्यानं, भारत माते की जय म्हणून हात वर करून घोषणा द्यायच्या. आणि दोन मिनिटं तसंच तुम्ही उभा राहा, थांबा. आणि भारत माते की जय म्हणून घोषणा कशा द्यायच्या की हात वर करून, जर हात वर केला नाही तर तो हात खुब्यातून जाईन असा. भारत माते की, भारत माते की, वंदे वंदे, जय जवान जय जवान, छत्रपती शिवाजी महाराज की, वीर संभाजी महाराज की, शक्ती कुलस्वामिनी अंबिका माते.
जय जय.
बरं झालं, बळच हात वर केले असं त्या. धन्यवाद. या निमित्तानं त्यांचा सत्कार झाला. तुम्ही चौघी आलात, माया पाया पडायला पाहिजे की नाही?
क्या बात है. सहज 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 झालं, सहज.
सहज.
कुठला झाला सगळा आता. त्या म्हणतात बाई काय लई पिढ आहे, मी रोज लई फशीतो, माझ्या ध्यानात राहत होती. मग आता आम्ही असे कलर लावल्यावर पाहायला कसे असतील.
होय.
मी मगाशी पाहिलं, म्हणलं ह्या दोघी गेल्यात ना, आता गबसायचं, अजून ह्या दोघी काय करत्या पाहू. त्यांनाही तसंच केलं. असं द्या असं द्या हो. ते मावल्या एकतरी बघा या निमित्तानं पुढं आल्या आणि हे हसण्याचा भाग म्हणून नाही तर ते पाया पडणार. आता कीर्तन झाल्यावर सगळे माणसं पाया पडत्या, पण तसंच पाया पडत काही देतच नाही. आम्ही कीर्तनाला गेलो परवा माळशिरसपाशी, ते मला काही कळलं नाही, पण मी असं खाली बघितलं नव्हतं, आपलं चाललं होतं रामकृष्ण आले रामकृष्ण आले, ते बाया पाया पडायच्या बिचाऱ्या, मला काय कळलं नाही, पण ते प्रत्येक माऊली अशी पैसे ठेवायचे दहा रुपये. आता मला काय कळलं नाही, म्हणलं आता मरू जाऊ, एवढ्या दोन चार हजार बाया होत्या, म्हणलं बरं काम आहे, दहा हजार म्हणलं तर किती होते.
होय.
पण ते बाया लय हुशार हो, एकीनं ठेवायची आणि दुसरीनं उचलून न्यायची, तिच्या हातात द्यायची. शेवटी दहाच रुपये शिल्लक राहील. मला कळलं काय झालं बाबा, एकीनं ठेवायची आणि तिनं जाताना तिच्या हातात द्यायची, म्हणजे लुगडं एक आणि बाया पासष्ट. ते मागं मंडपात होतं ना, तेच लुगडं घरात जायचं आणि परत माघारी यायचं. आणि असं होतं त्या काळात, आता राहिलं नाही, उगं म्हणायला झालं म्हणून जाता जाता या निमित्तानं भरपूर वेळ गेला. मला पण प्रवास करायचा आणि तुम्ही सगळे प्रसन्न असल्यामुळे एवढा वेळ गेला. ह्या कार्यक्रमाचं सार म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, पुढच्या वेळेस, या वर्षी काय तर झालं उद्या दोन तीन दिवस, पण पुढच्या वर्षी ही फ्लेक्स छापताना, ही हँडल छापताना आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये जेवढे मिलिटरी मॅन आहेत, नाही आकडेवारी तुम्हाला काढता आली तर परिसरात, पण मिलिटरी मॅनच्या आई वडिलांना आमंत्रण देऊन त्याच्यात जेवण असेल तर उत्तम काम आहे. इथं कोणी नाही नाही माझे सैनिक आहेत का? वा, याची पुढं वडील आहेत का? मग या ना पुढं, मग असे आलेच नाही तुम्ही. वा वा, बरं झालं, या उभा राहा इथं, चांगलं काम आहे. दोन्ही मिलिटरीत आहेत पोरं, टाळ्या वाजवा बाबांसाठी. काय तुम्ही एकटेच आलात का? पत्नी आल्यात मध्ये, ताई आल्यात का? तुम्ही एकटेच आलात का? आता पत्नी नाही आणल्या ना सोबत? बरं बरं, सोबत घेऊन यायचं इथून पुढं, चांगलं काम आहे. ते म्हणतात तू आणलीस का? मी आणलीस तर कीर्तनच नसतं करता आलं. आमची बायको म्हणजे अशी पाहते नुसती, जशी काय काय वेळ झालाय तिला. असं काही नाही, लय बोललो, माफ करा. या निमित्तानं सगळ्यांना विनंती करतो, पुढच्या वर्षी ह्या पत्रिकेवर म्हणजे ह्या हंडेलवर पुढच्या वर्षी नाही म्हणलं तर पाच पन्नास लोकां महिलां मुलींचा म्हणजे मिलिटरीवाल्यांच्या मातापित्यांचा बहिणीचा सत्कार म्हणून तुम्ही याच्यावर टाकशाल. आणि नाही तुम्हाला रोज सहज शक्य झालं तर शेवटी एक दिवस का होईना पण असा आगळा वेगळा कार्यक्रम करायचा ह्या मंडपामध्ये की जेणेकरून तुमचा आदर्श सगळ्या परिसरातल्या गावांनी घ्यावा आणि ते सगळ्या पेपरला बातमी जावी, अशी सगळ्यांना प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हरी. यांचा सत्कार होईल, कोण करतोय या?
पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम, आ विठ्ठल जय जय विठ्ठल. कोणी वेळ कर वेडे वाकुडे उतर करा क्षमा अपराध महाराज तू.
नवरात्र महोत्सवामध्ये आजच्या दिवशीची सेवा हरिभक्त परायण छगन महाराज खडके प्रति इंदुरीकर महाराज विनोदाचार्य समाज प्रबोधनकार असं उत्कृष्ट प्रकारे.